अरे बाळू, त्याला सांगणार राव जेवाय द्याय नाही ते.
कोण तो दिवस उगायला तुकाच्या दुकानात येतो जेवायला त्याला
हे
बाळू बाळूला माहिती.
काय तिकडं जा.
आयला बेटा, तू बी साथ सोडली कर माझी लगेच.
सात नाही तिकडं चल ना, इथं कुठं?
अरे हे मला हे खाऊ वाटलंय.
हे नाही खायचं फुकट, हे फुकट खायचं आयटम नाही देव.
काय होत त्याला?
ए, माती खाऊ का वाटत नाही याला, माती
हा तरी बी सांग, तू दे
हा
खाऊ.
की पैसे पैसे.
काय तिकडं चल ना, तिकडं देतो मी. इथं काय आहे?
हा तू म्हण ना, मी देतो पैसे त्याला. म्हणता टाईट मध्ये, त्याला टाईट मध्ये म्हण बरं.
कुणाला पैसे घेऊन जेवाय दे रे त्याला.
म्हणा ए भे, तसं नाही तसं नाही म्हणा, ए बेन स्टोक ह्याला
हा
ते बेन स्टोक तुलाच म्हणेन.
जेवाय दे.
बेन स्टोक कोण आहे माहिती का रे?
लोक तुझ्यामुळं मला बी हाणते, फुकट चारू चारू तर म्हणले तसा झालाय म्हणले त्यो, त्याच्याकडून सुद्धा पैसे घ्या म्हणायला लागलेत मला.
नाही नाही, तू तू काय म्हण, तू एवढंच म्हण, ए बेन स्टोक जेवाय दे रे त्याला, पैसे मी देतो.
त्याला कशामुळे शिव
शिवी नाही, बेन स्टोक मग शिवी काय?
मग काय
बेन स्टोक ह्यो कोणत्या देशाचा खिला खिलाडी, क्रिकेट खिलाडी, ह्यो लय भारी तो, इंग्लंडचा वाटतो तो बहुतेक बेन
मग ती खिलाडी म्हणून तुला फुकट द्यायचं
तुलाच तुलाच त्यालाच बेन स्टोक म्हण ना.
स्टोक.
आणि पुन्हा तुला फुकट खायला द्यायचं ह्याला.
म्हणजे तो लय भारी खिलाडी रे.
अरे ते लोक माझ्यावर चिडायला लागले, ते म्हणले त्या दसरात दसरथ भाऊ जसा करतो तसं ह्याला करा म्हणले, तुम्ही ह्याचा लाड करू नका म्हणते.
कवा
मग बघ ना त्या कमेंट मग काय म्हणायला लागले ते.
जाऊ दे, लोकांचं काय काय ते लोक येडे येतात,
मग लोकांचं काय करायचं नाही तर मग फुकट खायचंच नाही आपल्याला, पैसे देऊन
बावड्या कुठे गेला ना, हेच ना पुढं
आपण येडे नाहीत ना.
खायचं.
तिकडं काय करणार?
हा
हे इतके मोठे वेटिंग मध्ये का काय
माणसं वेटिंग मध्ये आहेत, पण मी मी सगळ्यात मोठी वेटिंग माझी रे सकाळपासून.
कस काय
मी काय कवा आलेलो, मी हे सगळं बघतोय मागापासून, पण ह्याला काय पादर फटल नाही ह्याला.
हे एक नंबरला होते सगळ्यात आधी. त्याची लाईन तिकून आहे मागून एकट्याचे बेकार चोटाच्या लाईनीमध्ये
पाठी मागून एकटे
अरे बाळाला राग येईन, बाळाला राग आला का?
एक नंबरला. त्याला माहिती तो धान्यवाला आहे, त्याला राग कोणाचा येतोय पण तो दाखवत नाही तुला.
बेकार चोट म्हणायला लागले, जरा लक्षात धर.
हा,
ते तुला राग यायला पाहिजे ना त्या गोष्टीचा.
तू
त्याला
मग
दुकानावर जा तिकडं, आपल्या आपल्या दुकानावर जातो जा बघ.
कसा राग येईन त्याला,
त्याला वा वाजू नाही का त्याला?
तो तुला वाजवीन.
तो आज भांडणं लावतो का काय की आमचे भांडणं त्याला वाजव.
अरे भांड नाही बघ ना ते एवढं
एक तर फुकट खायचं आणि पुन्हा वाजव त्याला,
आम्ही दोघं भाऊ भाऊ सारखं लगे हाणायचं म्हणतो त्याला, हाण म्हणतो.
आमच्या जवळ होती जवळ येतं जवळ.
लगे भांडणं लाव आमचे आता.
ह्याला वाजव रे, ह्याला वाजवते एकदा बाळा.
अरे आम्ही दोघं तुला उचलून लाटतो.
बाळूभाऊ, काय झालं?
हे बघ ना, हे सकाळीच फुकट खायला इकडे निघाला आणि त्याला म्हणतो वाजव त्याला,
सगळे तुम्ही सगळे काय एक झालात का काय?
त्याला वाजव म्हणतोय दसरथला ते
मी आहे ना, मी आहे ना
हा हाय इकडं
काय झालं?
एकटा बस,
फुकट दे नाही तर वाजव.
आबा.
अरे काय लाज सोडली तो का? काय झालं? महिनाभर आम्ही घरी खाल्लं भेटत, पोटभर निवांत खाल्लं बरं का.
फक्त शिजू दे.
हा
ते आलं की उठून ते आपल्या अगोदर टपकायला मेळत लागणार मला त्याचं. काय काय झालं म्हणजे काय?
काय झालं?
अरे आता आम्ही आता मला जर लवकर यावं, लवकर नाही यायचं ना तर सकाळी येऊन थांबायचं.
अरे माझं मी पैसे देऊन खायला ना. नाही बा, माझं मी पन्नास रुपये आणले ते.
ए काय कर बाबा ह्याला, ते आमच्यातला शर्वा शर्वा आमचं आहे का?
हा ए हे बघ, ह्याच्यातले दोन तीन पीस दिन, ह्यातला शर्वादी बस का.
ठीक हे सगळे पीस त्याला दे माझ्यातले, सर्व दे त्या बालूभाऊच्या ह्यातला, आणि भाकरी दे त्या ह्याच्या ह्यातल्या, त्याच्या भाकरी दे.
हा ह्याला म्हणायचं बाळू.
असं म्हणे ना की बाळू तू बी जेवण कर, मी तुला जीव घालतो. मलाच का
तू म्हण की तुला काय भोक आलाय काय?
मी तर म्हणतो त्याला, विचार ना त्याला.
तो म्हणावं शेण तरी ते तिकडे एक आला आणखी आला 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 मला रे आला आला मला रे आला, आता आला आपला माणूस.